शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आजची सुरुवात अशा या सोनेरी सकाळीने झालेली आहे. क्षितिजावर सोनेरी प्रसन्न असं वातावरण आहे आणि आज मी तुम्हाला पारिजातकाच्या झाडाचं धार्मिक आणि औषधी उपयोग सांगणार आहे. तर हे पहा, किती छान असं वातावरण आहे, सकाळी सकाळी प्रसन्न असं वातावरण. आणि त्यात आता पारिजात असा इतका सुंदर फुलतोय की त्या पारिजातकाच्या मनमोहक सुगंधाने अगदी सकाळी सकाळीच प्रसन्न आणि ताजंतवानं आणि उल्हासित असं वातावरण असतं अंगणात आमच्या. तर मला खूपच झाडांची आवड आहे वेगवेगळ्या, त्यामुळं अनेक प्रकारची झाडं मी लावलेली आहेत. तर त्या आपण झाडं लावतो, पण आपल्याला केवळ त्याचा फुलांचा किंवा याचाच उपयोग माहीत असतो, तर त्याचे औषधी गुणधर्म आपल्याला माहीत नसतात बऱ्याच वेळा. तर मी आहे फार्मासिस्ट, त्यामुळं मला जी काही माहिती आहे पारिजातकाच्या वृक्षाबद्दल किंवा पारिजातकाच्या झाडाचा आपण काय काय उपयोग करू शकतो, औषधी उपयोग, तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर पारिजातकाचं झाड हे तसं स्वर्गीय असं झाड मानलं जातं. धार्मिक महत्त्व असलेलं हे झाड आहे. घरात आपण घराच्या अंगणात हे जर झाड लावलं तर याचा मनमोहक सुगंध वातावरण अगदी प्रसन्न करतो. याच्या सुगंधाने मन आनंदी आणि उत्साहित होते. आणि पारिजातकाचं झाड जर आपल्या दारात असेल तर आपल्या घरात आणि आपल्या इतर घराच्या परिसरातही आनंदी आणि प्रसन्न असे वातावरण असते आणि सतत लक्ष्मीचा वास आपल्या घरात असतो असे पुराणात सांगितले जाते. पारिजातकाचा सडा जर अंगणात पडला तर त्या अंगणात नेहमीच समृद्धी आणि शांती नांदते. तर असा हा बहुगुणी पारिजातक आपल्या अंगणात तुम्ही नक्की लावा. आणि पारिजातकाचे अजूनही खूप असे औषधीही फायदे आहेत. तर पारिजातकाचा पहिला मुख्य गुणधर्म म्हणजे अँटीपायरेटिक. तर अँटीपायरेटिक म्हणजे काय? तर ज्यावेळेस आपल्याला ताप येतो, तर ताप कधी येतो? ज्यावेळेस कुठल्याही पेशंटला डेंग्यू, मलेरिया किंवा चिकनगुनियाचा त्रास होतो, तर अशा वेळी ताप येतो. तर तो ताप जर आपल्याला कमी करायचा असेल आयुर्वेदिक पद्धतीने, तर त्याच्या पानांचा जर काढा घेतला तर ताप कमी होतो. तसंच ह्या पानांचा असं मध्यम पानं, जास्त जुनाटही नाही आणि जास्त कोवळी नाही, असे 4-5 पानांचा जर काढा केला तर त्या काढ्यामुळे पेशी वाढण्यासही मदत होते. म्हणजे प्लेटलेट्स, जे आपल्या रक्तामध्ये प्लेटलेट्स असतात त्या प्लेटलेट्स वाढतात, ताप कमी होतो. असा हा पारिजातक बहुगुणी आहे. तसेच गुडघेदुखीसाठी सुद्धा पारिजातक अत्यंत उपयोगी आहे. तर गुडघेदुखीसाठी काय करायचे, तर पारिजातकाची एक 5 ते 6 पानं धुवून घ्यायची, त्याची पेस्ट करायची वाटून आणि ती पेस्ट तर ती पेस्ट आहे त्याचा आपण काढा करायचा आहे आणि तो काढा जर सलग 2-3 महिने घेतला तर गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. असा हा पारिजातक खूपच गुणकारी आहे. तापात त्याचा उपयोग होतो आपल्याला आणि त्याने जर आपल्याला मानसिक शांती म्हणजे तर त्याचा सुगंध जो असतो त्या सुगंधाने असं मानसिक प्रसन्नता मिळते, त्यामुळं मन उल्लसित होतो, मरगळ कमी होते मनाची. असा हा स्वर्गीय पारिजात प्रत्येकाच्या दारात नक्की असावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे पहा किती सुंदर अशी मी पारिजातकाची टोपली भरून फुलं तोडली आहेत बागेतली. या मग फुले तोडायला पारिजातकाची. अगदी इतकं फुललंय झाड की अगदी फुलं तोडता तोडता नको होतो. एवढे पूर्ण टोपली भरून फुले निघतात रोजची, तरीही वरच्या शेंड्यातली फुलं काढता येत नाहीत. आणि मला फुलं आवडत असल्यामुळं खूपच माझा आवडता हा हा विषय आहे फुलं तोडणे हा. त्यामुळे मी रोज सकाळी सकाळी अशी ही पूजेसाठी भरपूर फुले तोडत असते.
आणि याच्या सुगंधाने तर अगदीच आनंदी आणि प्रसन्न असं वातावरण आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या अंगणात हा पारिजात लावा, म्हणजे वृक्ष संवर्धन पण होईल, औषधी फायदेही मिळतील आणि धार्मिक बाबतीतही आपल्याला पुण्य लाभेल. तर असा हा स्वर्गीय पारिजात प्रत्येकाच्याच अंगणात असायला हवा. धन्यवाद.
आणि वीरा अनिकेत ऐश्वर्याचा मिळून बनवलं वाटतं मग. जेऊर फाट्याला आहे, एवढं लांब आहे काय?
हम्म.
जाणार का तुम्ही?
मला वाटतंय लवकर जावं.
हा.